नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod मतदारसंघातील नागरिकांना आरोग्याच्या जास्तीत जास्त सुविधा निर्माण करण्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, असे स्पष्ट करीत अंभई येथे डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठी पाच कोटी रुपयाचा प्रस्ताव सादर करा, यासाठी शासनाकडून मंजुरी व निधी मिळवून देऊ, अशी ग्वाही माजी मंत्री abdul sattar यांनी अंभई तालुका सिल्लोड येथे बोलताना दिली. अंभई तालुका सिल्लोड येथे सहा कोटी पंचवीस लाख रुपयाच्या प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच पन्नास लाख रुपयाच्या ग्राम सचिवालय यासह एकूण दहा कोटी सात लाख लाख रुपयाचा विकास कामाचे भूमिपूजन abdul sattar यांच्या हस्ते संपन्न झाले. या विकास कामाच्या भूमिपूजन निमित्त आयोजित कार्यक्रमात abdul sattar बोलत होते.
त्यांना इमारत बनल्यानंतर सर्वात पहिले उपचार उभं राहणाऱ्या माणसाचा केला जाईल आणि ही इतिहासामध्ये नोंद राहील. आपण ती सहा कोटी पंचवीस लाख रुपये आपण पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर केलेले आहे. लगेच मला जिल्हा राहण्यासाठी क्वार्टर, सिस्टरला राहण्यापासून तर स्वीपर पासून तर जितके कर्मचारी आहे यांच्या निवासस्थानाचा प्रस्ताव तुम्ही मार्च पर्यंत दिला तर मी तात्काळ मार्च मध्ये ते पैसे मंजूर करून देतो आणि पाच एक कोटी अजून लागतील. पाच कोटी रुपये लागले तरी आरोग्य सेवा.
या प्रसंगी अंभई येथे उभारण्यात येणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरात जवळपास चारशे वृक्षांची लागवड करण्यात आली. या वृक्षारोपण कार्यक्रमाचा शुभारंभ देखील aamdar abdul sattar यांच्या हस्ते करण्यात आला. नैसर्गिक ऑक्सिजन निर्मितीला चालना देणाऱ्या वृक्षांची लागवड येथे करण्यात यावी, तसेच वृक्षांची देखभाल काळजीपूर्वक व्हायला हवी. जसे जसे इमारतीचे काम होईल तशी तशी झाडांची देखील उंची वाढली पाहिजे, असे नियोजन करा, असे abdul sattar म्हणाले. या प्रसंगी मुरुडेश्वर संस्थाचे पीठाधीश महंत ओंकारगिरी महाराज, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिरसे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, तहसीलदार संजय भोसले सिल्लोड, तहसीलदार मनीषा मेने सोयगाव, गट विकास अधिकारी रत्नाकर पगार सिल्लोड, गट विकास अधिकारी दादाराव आहिरे सोयगाव, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता पंढरीनाथ खडेकर, उपविभागीय अभियंता उमेश लिंबारे, शाखा अभियंता मंगेश दापके, उपविभागीय कृषी अधिकारी सुभाष आगाव, तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर बर्दे, माजी सभापती रामदास पाटील पालोदकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवदास पाटील लोखंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दामू अण्णा गव्हाणे, नंदकिशोर सहारे, राजाराम पाडळे, जयराम चिंचपुरे, नानासाहेब रहाटे, पप्पू राऊत, सरपंच रामदास पाटील दुतोंडे, उपसरपंच रईस देशमुख, डॉक्टर संजय जामकर, नॅशनल सहकारी सूतगिरणी संचालक राजेंद्र ठोंबरे, सयाजी वाघ, शिवसेना महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, मनोज जवर, संजय डमाळे, राजू मिया देशमुख, अब्दुल करीम, पंकज जयस्वाल, राजू बाबा काळे, कौतिकराव मोरे, राहुल सपकाळ, बद्रीनाथ कोटाळे, प्यारेलाल जयस्वाल, शेख रब्बानी, गणेश सयाजी वाघ, गजानन दराडे, सोनसिंग चव्हाण, सय्यद जब्बार, फकीरा शेख पठाण, कालू सेठ पठाण, नरसिंह वाघ, रामू सुरडकर, रुद्रप्पा नगरे, त्रिपुरे अप्पा नगरे, दत्तू पंडित, रितेश जयस्वाल, गंगाधर दांडगे, फैयाज देशमुख आदीसह पंचक्रोशीतील नागरिक, ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.